आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. ऐश्वर्या संग्राम पाटील मनमिळावू जाऊबाई पुरस्काराने सन्मानित. जागतिक महिला दिनानिमित्त इस्लामपूर मंत्री कॉलनी तालुका वाळवा येथील ऐश्वर्या संग्राम पाटील यांना ॲडव्होकेट मधुमालती पाटील यांच्या हस्ते मनमिळावू जाऊबाई पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. ऐश्वर्या संग्राम पाटील यांचे शिक्षण वारणा कॅम्पसमध्ये झाले आहे. हल्ली एकत्रित कुटुंब पद्धती नष्ट होत चालले असताना मोबाईलच्या इंडक्शनमुळे एकमेकांशी संवाद सुद्धा कमी होत आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा महर्षी विठ्ठल रामजी शिंदेनगर या कॉलनीमधील श्रीमती पाटील यांच्या घरी अजूनही एकत्रित पद्धती रुजू आहे. घरात सर्वांशी एकोप्याने राहणे, घरातील ज्येष्ठ लोकांचा मानसन्मान करणे आणि त्यांचे कुटुंबच एकोप्याने नव्हे तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदेनगर हे सर्वांचे कुटुंबच आहे. हा सर्व दृष्टिकोन पाहून ऐश्वर्या संग्राम पाटील यांना आदर्श जाऊबाई पुरस्कार देऊन सन्मानित केलेले श्रीमती पाटील यांचे सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे.